नमस्ते भाऊ. निवडणुका झाल्या, नवीन सरकार सत्तेवर आलं, पण तरीही एक प्रश्न सर्वसामान्य जनांच्या मनात होता, तो म्हणजे भूतपूर्व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना झालंय काय? कारण एवढं दैदिप्यमान यश मिळूनही शिंदे नाराज दिसत होते आणि अर्थात त्याचं कारण सगळ्यांनाच माहिती आहे. 40 आमदार घेऊन बाहेर पडलेले एकनाथ शिंदे यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये 57 आमदार निवडून आणत स्वतःला सिद्ध केलं आणि त्याच बळावर त्यांची प्रमुख मागणी होती की पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाची माळ आपल्या गळ्यात पडावी. आणि या नाराजीतूनच कदाचित ते गावी गेले आणि सगळा सस्पेन्स वाढत राहिला. कालांतराने म्हणजे जेव्हा शपथविधी व्हायच्या आधी 2 तास तेव्हा त्यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि या सगळ्या नाट्यावर पडदा पाडल्यासारखं केलं. हो, कारण अजूनही नाटक संपलेलं नाही. शिंदे यांना हवी असलेली खाती भाजप द्यायला तयार नाहीये, कारण त्यांचे जास्त सदस्य निवडून आलेले आहेत आणि भाजपनं मुख्यमंत्रीपद घेतलं म्हणून महत्वाची खाती शिंदे सेनेला द्यावीत असा शिंदे यांचा आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा आग्रह आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे गृह खातं, ज्यामुळे संपूर्ण राज्याचा कारभार त्या व्यक्तीच्या हातात येतो, असं गृह खातं आपल्याला मिळावं अशी शिंदे गटाची आणि शिंदे यांची स्वतःची आग्रहाची मागणी आहे. सध्या तरी उपमुख्यमंत्रीपद घेऊन ते मंत्रिमंडळात सामील झालेले आहेत, पण शिंदे गप्प बसणाऱ्यांपैकी नाहीत हे भाजपलाही माहीत आहे. त्यामुळं तुर्तास एकनाथ शिंदे यांची नाराजी दूर करण्यात देवेंद्र fadanvis यशस्वी झाले असले तरी भविष्यात किंवा येणाऱ्या 6 महिन्यात जर शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना अपेक्षित अशी मंत्रिपदं नाही मिळाली, अपेक्षित अशी खाती नाही मिळाली तर ते काय करतील हे दस्तूर खुद्द fadanvis किंवा शहा किंवा मोदी यांनाही कळणार नाही. कारण जे उद्धव ठाकरे यांना समजलं नाही ते fadanvis यांना समजायला आणखी भरपूर वर्ष जावी लागतील. शिंदे यांच्या नाराजीचं आणखी एक कारण म्हणजे शपथविधी सोहळ्याची जी निमंत्रण पत्रिका छापली गेली त्यावरूनही थोडंफार नाराजी नाट्य सुरू होतं. या शपथविधी सोहळ्यानिमित्त भाजपनं छापलेल्या निमंत्रण पत्रिकेवर शिंदे सेनेचं नाव नव्हतं. त्याचबरोबर अजित पवार यांनीही वेगळी पत्रिका छापली, त्यावरही शिंदे सेनेचं नाव नव्हतं. त्यामध्ये भाजप आणि राष्ट्रवादी या दोघांचा उल्लेख होता, मात्र शिंदे सेनेला डावलण्यात आलेलं होतं. एकंदर असं सगळं नाराजी नाट्य सुरू आहे.
आणि एक प्रकारचं शीतयुद्ध भाजप आणि शिंदे सेना यांच्यात सुरू असल्याचंही दिसतंय. कारण जेव्हा शपथविधी सोहळा झाला तेव्हा व्यासपीठावर आल्यानंतर नरेंद्र मोदी यांनी शिंदे यांच्याकडे साफ दुर्लक्ष केल्याचं आपण सगळ्यांनी पाहिलं आणि शिंदे यांनीही शपथविधी किंवा शपथ घेताना सुरुवातीला बाळासाहेब ठाकरे, त्यानंतर आनंद दिघे आणि नंतर नरेंद्र मोदी यांचं नाव घेतलं. एकूणच ही नाराजी कुठपर्यंत चाललेली आहे हे या सगळ्या घडामोडींवर लक्षात येत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, म्हणजेच महानगरपालिका, नगरपालिका यांच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरे आणि शिंदे सेना यांची अतिशय महत्त्वाची अशी भूमिका दिसणार आहे. शिंदे सेनेला किंवा शिंदे यांना नाराज करून भाजपला चालणार नाही, कारण अजूनही जेव्हा महापालिका निवडणुकांमध्ये भाजप एकट्याच्या बळावर या निवडणुका जिंकू शकणार नाही हे त्यांना चांगलं माहीत आहे. त्यामुळं या निवडणुका होईपर्यंत शिंदे यांना राजी ठेवणं, त्यांना नाराज न करणं हे भाजपचं मुख्य काम आहे आणि ते देवेंद्र fadanvis यांना चांगलंच माहिती आहे. त्यामुळं येणाऱ्या स्थानिक निवडणुका होईपर्यंत नेमकं भाजप कुठल्या कुठल्या गोष्टी करतंय शिंदे यांच्या बाबतीत ते पाहणं मनोरंजक ठरेल. मनोरंजकच म्हणावं लागेल, कारण हे सगळं मनोरंजन चाललेलं आहे असं दिसतंय. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे शिंदे यांना या दरम्यान महापालिका निवडणुका होईपर्यंत आणि त्यानंतरही प्रचंड सावध राहावं लागणार आहे, कारण भाजप हा पक्ष कुणाचाही सखा होऊ शकत नाही किंवा सख्खा सखा होऊ शकत नाही हे त्यांनी वारंवार दाखवून दिलेलं आहे. तेव्हा जर आगामी काळात शिंदे यांना आपलं अस्तित्व टिकवायचं असेल, आपलं महत्त्व वाढवायचं असेल तर आत्तापासूनच भाजपपासून सावध राहणं शिंदे यांना अतिशय गरजेचं आहे. राजकीय घडामोडींसंदर्भात आपण अशाच प्रकारे बोलत राहू. तुम्हालाही काही नवीन विषय सुचत असतील maharashtraच्या राजकारणाविषयी, देशाच्या राजकारणाविषयी, तर कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया जरूर नोंदवा. आपण परत भेटू Nagari Nagari YouTube channel.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे, करत राहणार kirandahale.